तर आज आम्ही उघड करतोय वर्सोवा बीचच्या कोट्यावधींचा भ्रष्टाचाराचा स्फोटक भंडाफोड. स्वच्छतेच्या नावाखाली नेमकं काय चाललंय? वर्सोवा बीचची साफसफाई ही अधिकृतपणे BMC आणि MPCB यांची जबाबदारी आहे. याच किनाऱ्याच्या चार पूर्णांक पाच किलोमीटर सफाईसाठी एका कंपनीला देण्यात आलं होतं मोठं अनेक वर्षांचं कंत्राट. पण वास्तव, बीचवर कचऱ्याचा डोंगर, तुटलेल्या दारूच्या बाटल्या, उद्ध्वस्त शौचालय आणि समुद्रात सरळ मिसळणारं घाणेरडं पाणी. याहून मोठा धक्का, आंतरराष्ट्रीय स्तरावर कौतुक झालेलं ॲडव्होकेट अफरोज शाह यांचं स्वच्छता अभियान थांबवावं लागलं, कारण स्वच्छता करणाऱ्या महिला स्वयंसेवकांना नशेडी आणि गंजड्यांकडून धमक्या, छळ, शिवीगाळ आणि उघड दहशत. सार्वजनिक ठिकाणी दारू पिणं हा गुन्हा असताना नियमन गायब, कारवाई गायब आणि घोषणा मात्र स्वच्छतेच्या. वर्सोव्यातला कचरा हा साधा कचरा नाही, समुद्राच्या पोटात जाणारा हा घातक प्लास्टिक दरवर्षी जगभरात शंभर दशलक्ष समुद्री जीव मारतो. या प्लास्टिकमध्ये मिसळलेली DDT आणि PCB सारखी अत्यंत धोकादायक रसायनं मासे खातात, ते मासे आपण खातो आणि सुरू होते बायो अक्युमुलेशन, म्हणजेच ते विष मानवी शरीरात थरावर थर साठवत राहत. परिणाम दीर्घकालीन आजार, हार्मोनल बदल आणि शरीरात घुसणाऱ्या घातक रसायनांचा स्फोट. हवेतही विष पसरलाय. AQI अनेकदा धोक्याच्या पातळीवर जातो, ज्यात निरोगी व्यक्तीलाही श्वास घेणं कठीण. पण वर्सोव्यातली खरी लाजीरवाणी अवस्था जमिनीवर उभी असलेली सार्वजनिक शौचालय, तुटलेलं छप्पर, गळकी भिंती, अविरत दुर्गंधी. वर्सोवा बीचवर दिसणारा कचरा हा फक्त प्लास्टिक नाही, हा मुंबईच्या बिघडलेल्या व्यवस्थेचा एका मोठ्या भ्रष्ट साम्राज्याचा व्हिज्युअल पुरावा आहे. लाखो कोट्यावधींची स्वच्छता खर्च, दीर्घकालीन करार, अपूर्ण प्रकल्प आणि प्रत्यक्षात कचरा, दारू, दहशत आणि नागरिकांच्या आरोग्यावर टांगलेली काही सावली. आज प्रश्न फक्त वर्सोवाचा नाहीये, हा प्रश्न मुंबईच्या भविष्यासाठी आहे. या परिस्थितीचं उत्तर कोण देणार? ही जबाबदारी कोण स्वीकारणार? की Versova beach मुंबईचा मृत्यूचा किनारा असाच विषारी आणि धोकादायक राहणार?